तर बघा झालंय बरं का आता हे वर मोटरा बिटरा काढायला लागलोय बघा. दिवस मावळत आलाय आता, एवढी पलटी आहे शेवटची. आता उद्या ह्याच्यावर ही साहित्य बी तर सगळं काही भरलंय आता. आतनं गडी एक आता अडकलाय आत. वर का रे वर का मोटर वायर बिर थोडा झाला ड्रायव्हर.
हो.
अरे आलाय आज जरा तुम्ही.
अरे कसं पिऊ येते खाल्लं.
रगेल झार करण्याच्या अजून. ए रगेल झार करायचा का?
ड्रायव्हर सुद्धा आज आमलंय वादळीचं तुम्हाला सांगतो.
पाऊस येतो सारखं.
हा. ए त्याला लांब होऊ लागा मला वाकून बघू नको लागा. ए काय लागा अवघड होईल सगळं. जाम धरा रे जाम धरा.
ए का दाव सोड मोटर असती काय मोटर दाव सोड.
हा सोड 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 धरतो मी इथं. जा कर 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 मोटर चालू आहे बघा असं. आबा गेला मोटर दाव सोडायला. कोकलेट झालं चालू यापच आहे हो. पाय पुढं वाढायचा, मोटरवर काढायची, खाली टाकायची. एका हेलपाट्यात सगळं जाणलंय म्हणायचं. मोटर सुद्धा अडकवली बाबा. आता कसं साचा येतोय वर बघा नुसता. दादा धर गेला का इथं गोंधळ इथं बघा. गडी होत चाललं रे, गडी होत चाललं. केबल वर वडायला लागते बघा हे अशी.
काय तुम्ही
काय बोला काय बोलाय सब काय होत नाही.
उडवायला.
काय तुला काय करायचं नाही उडून मला सांग.
हा जाम जाम कर.
तुम्ही मग काय ना आई व्हायला
ए थांब ओढू नको थांब. मोटर साईज वडची रे.
खोटं नाही.
वडलं.
ए पाच वाढ घे.
ए चल वड. केबल शेंडा धरू मला इथं. नाही सगळा गहाणा होय.
केबल घेऊन ये.
ए कडल लय जाऊ नको अलीकडे हो.
लांब नाही लांब नाही. पुढं इकडे.
लांब हिरे कडे कडे चल पुढे तसाच. मशनी खाली जाऊ दे ना केबल.
नाही भांडण नाही काय.
ए साशा करावं लागतं वर केबल केबल वड. तिथं कोण ढिगाऱ्यावर टाक पुढे पलीकडे. त्या ढिगाऱ्यावर टाक पलीकडे. की भ्यायचं आहे हो हे मोटर ह्याच्यावर दगड फोडायचा हे भ्यायचा या. ना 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 काय इतकं खायला लागलाय.
ही चारीत निघलं का हे हा शाबास.
दोस्त
दम दमान जाऊ दमान जाऊ गाडी गाडी इथं सगळी टाकून गाडी आहे, त्यामुळे गडी डुलत जायचं सगळं.
दोस्त
कसं वाटलं यायला लागले रानात बघा, सगळा राडाच आहे. हे सिंगल पलटी सुद्धा रान निघणार नाही बघ, इतकं कठीण रान झालंय आता. फार काय इलाज नाही, दात पिन आपलं होट पिन आपलंच झालं या. लय मोठा राडा झालाय. इथं काढून ठेवली मोटर, पुन्हा अजून सोडायची. आता एक कोकलेट चाललं घराकडं, पुन्हा अजून माघारी यायचं, पुन्हा माल काढायचं. नुसता राडा झालाय, राडा चिखलाचा नुसता. जायला येत नाही, यायला येत नाही. दोन दोन माणसं लागतील तुम्हाला सांगतो, एकट्याच काय काम नाही. सारखं दहा मिनिटाला पाच मिनिटाला तुम्हाला सांगतो पाणी काढावं लागते, बटन दाबा लागते. पाणी निघलं तर पुन्हा अजून बटन दाबायचं, पुन्हा थोडंसं असलं का पुन्हा अजून दाबायचं. ए फिजा काढतातल्या थांबा ड्रायव्हर घालचा आमच्या अंगावर, दमान जाऊ द्या. चिखला राडा झालाय नुसता, नुसता चिखला नुसता राडा करून टाकलाय. राडा राडा दिपिटी भयंकर राडा आहे. पाऊस मोठं पडलेलं बरं, ही चिरचिर आलं का सगळं गाणं. सकाळी म्हणलं आता गाणा करतय, आलं राप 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 पुन्हा उघडला अजून. मी मी तर बोटच गाठले हो का, बघितलं का असलं खाली चिखल लागून तिकडे पिटू आपाचं पाय खाली नसल्या का झाले बोट. चेपल चेपल दाबाला दुसरी आणायला लागती या. मी आपलं ही बोट गाठल्या दारावर, वज लागतंय नुसतं.
लांब हो रे लांब,
लावा रे लावा. अवसान केल्या का झालंय अंगातलं. जेवण नाही आज, आज टक्कर लय सांगायचं.
लांब हो रे लांब हो,
आज रात्री शिळी भाकर तीच खाल्ली.
लांब हो रे लांब हो.
लांब रे गडी आणला का? गडी गडी धरून आणला का? बाव्याला काम नाही, बाव्या एखादी हिरीत गडी टाकणं माहिती झालं.
अरे तुला सांगितलं जॉब देऊ दे.
काय जोकामच तसलं ते जोकाम पण घोटाळा झाला.
जोकांबरचा पण तुम्हाला सांगतो घोटाळा झाला, आठवून आल्या की झालंय सगळं. या भावेच्या मागं आटतंय का माझ्या मागं आटतंय काय कळणार. त्याच्या जोकांबरचा झालाय घोटाळा.
बघाची पट्टी पूर्ण झाली की नाही.
चांगला आनंद झाला का?
अरे तुझा आई बी संपतोय, त्याल बी संपतोय
हिरी होंडकळ्या व्हायला लागलेला का नो? हिरी चांगल्या काढा.
आणि एखादं शिल्लक पाहिजे.
हिर जर एक नंबर काढली तर पार्टी देऊ. हिर जर
चाललंय म्हणा, तिथे खर्च होतोय, पोराला टेन्शन आले म्हणा.
आता ते टाकले जोखंबर त्यात आता गाड लावा रे. आलं भिडलं बघा इकडे, ड्रायव्हर ड्रायव्हर भिडली, निबार भांडण चालली बघायची.
तुम्हाला माहित नसतं.
चकार चकार चाललंय बघा नसताना तुम्ही.
तिकडे चाललो होतो. हा? तुम्ही बोलत बसले म्हणजे पटार गेला चालत नव्हतं तुम्हाला. तुम्ही राव येडवून असं काय काय करताय मला काय कळणार राव.
<laughs> मेळ लागला एकामेकाकडे उमरा लागले तर इकडे हिडीव चालाय तरी बिल लागा तुम्ही धावताय, अवघड झालंय लागा. <laughs> लाईव्ह असते आपल्याला काय करेल ती लाईव्ह असते. पत्र्यावर पडला इथं, पत्र्यावर बोळक पडलं गेला काय ते का नाही, लांब गेलं बरं गेलं. खान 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 वर होते नुसतं. बघूया किती माल तर किती निघालाय बघूया.
कुठं पडलंय, कुठं पडले दगड?
तुला वर वरनं बारीक आलेला कसं कळतो र?
किती बारीक असं लगेच नाही.
होय, ते सारखं न्यायचं आणायचं न्यायचं आणायचं, रान पाक ही झालं. का करायचं आहे त्याला? बी बायको सारखी येड्यागत करते. त्या आबा या रानाचं नुकसान झालं तर त्याला रान रान आंघरून द्यायला लागते. कसं तर आपलं गोड बोलून हे करायचं असतं तर सारखी तोंडाला लागते ते. या लागायचं काम झालं नसतं, अवघड झालंय सगळं. आता ही पेटी इकडं आणून ठेवली, दगाड उडत्यात म्हणून. आता ही तिकडे न्यायची या येळभर हे असलं जाय कुठं ना, न्यायचं आणायचं न्यायचं आणायचं. बुधी आ न्याय लागेल की मग कधी?
सगळं झाल्यानंतर आता.
होय बर, पुन्हा शेवट नव्हे थांबायची वेळ येते तेवढ्यात. चिखलात लांब सारखा घायला येतील ती बोट नसल्या का व्हायला लागली. आजारी आता नीट केला या.